शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख तथा माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचे सांगलीत मुख्यमंत्री म्हणून पोस्टर झळकले. उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसानिमित्तानं शुभेच्छांसाठी लावण्यात आलेल्या फलकांवर मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरे यांचा उल्लेख करत शुभेच्छा देण्यात आल्या. शिवसेना ठाकरे गटाचे नेते डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांनी सांगली शहरासह जिल्हाभर अशा पद्धतीने शुभेच्छा देणारे डिजिटल फलक लावलेत. त्यामुळे उद्धव ठाकरे यांचा मुख्यमंत्री असा उल्लेख असलेल्या या डिजिटल फलकांमुळे राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा रंगली आहे. तर उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसानिमित्त मुंबईसह राज्यभरात लागलेल्या उद्धव ठाकरेंच्या मुख्यमंत्री या बॅनर्सवर बोलताना खासदार राऊतांनी या लोकभावना असून त्याबद्दल कोणाला दुःख वाटण्याचं कारण नाही म्हणून काही पक्षात तीन तीन भावी मुख्यमंत्र्यांचे बॅनर लागतात असा नाव न घेता महायुतीला टोला लगावला.
आणि त्या आपल्या भावना लोक अशा पद्धतीने व्यक्त करत असतात, त्याच्याविषयी कोणाला दुःख वाटण्याचं कारण नाही. काही पक्षामध्ये तर तीन तीन नेत्यांचे बॅनर्स लागतात भावी मुख्यमंत्री म्हणून, काही ठिकाणी चार चार नेत्यांचे लागतात. आता ती काय महायुती म्हणतात, त्यात सात लोक मुख्यमंत्री पदाचे उमेदवार आहेत. माननीय उद्धव ठाकरे यांनी या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून जे नेतृत्व केलं संकट काळात, राज्य आणि देश संकटात असताना त्यांनी ज्या पद्धतीने राज्य चालवलं आणि राज्याचं जीविताचं संरक्षण केलं ते लोक विसरलेले नाही.
तर उद्धव ठाकरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आलेल्या एका शिवसैनिकानं सोयाबीनची माळ त्यांना दिली आणि त्यावेळी सोयाबीनचे दर आणि कापसाचे दर याबाबत उद्धव ठाकरेंसमोरच सरकारवर टीका केली. यावेळी सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकरी जागा दाखवेल असा इशारा सुद्धा या शिवसैनिकाने दिला. यावेळी उद्धव ठाकरे यांनी या सर्व शिवसैनिकांचं मनोगत ऐकून घेतलं.
साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, सोयाबीनला आठ हजार रुपये क्विंटल भाव होता. आता मिंदे ना फडणवीस सरकार आहे, चार हजार दोनशे रुपये क्विंटल भाव आहे. सोयाबीनचा उत्पादन खर्च सुद्धा निघत नाही. कोरोना काळात साहेबांना राज्य चालवलं.
बरोबर आहे तुम्ही, तुमचं बरोबर आहे, तुमचं बरोबर आहे.
महाराष्ट्र शासनाच्या तिजोरीत एक रुपया नसताना शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली. कापसाला बारा ते चौदा हजार रुपये क्विंटल भाव दिला, आता फक्त सात हजार रुपये क्विंटल भाव आहे. या दळभद्री सरकारला सांगू इच्छितो, निवडणुकीच्या पहिले निवडणुकीच्या पहिले सोयाबीन निघणार आहे.